उपोषणाचा उद्देश उपोषणाचा उद्देश असा आहे, शेतकऱ्यांसाठी जमीन मोजणी असणे गरजेचं आहे. कोर्टात कंपल्सरी शेतकऱ्यांचे वाद आहेत, ते मिटवण्यासाठी आपण हा निर्णय घेतलेला आहे. शेतकरी सुखी व्हावा, शेतकऱ्यांचे वाद सगळे मिटावेत, शिवरस्ते असावे, गावठाण पूर्ण मोजणी व्हावी. गावठाण मोजल्याच्या नंतर जे शाळेला शाळेला ग्राउंड राहिलेले नाहीत, गावठाणाच्या जागेवर शाळेचे ग्राउंड होतील. तसेच जे रोडच्या कडेला जी मोकळी जागा राहील त्याच्यात गाळे काढून ते भाडे तत्व दिले तरी चालतील, त्याच्यातून रोजगार माणसांना तयार होईल. ही कुठेतरी शासनाने दखल घेतली पाहिजे आणि हे मोजणं गरजेचं आहे असं मला वाटतं, म्हणून मी यासाठी उपोषण करीत आहे. आणि सहा दिवस झालेला आहे, आज प्रशासनाने फक्त येतात आणि भेटतात आणि निघून जातात, त्याच्यावर कुठलंही असं ठोस तोडगा आणि काय निर्णय होईल हे सांगत सुद्धा नाही. त्यांनी ते सांगितलं पाहिजे कुठून कसं काय करावं लागेल, कशा पद्धतीने आपल्याला मोजावं लागेल, कोणतं क्षेत्र कधी घ्यावं लागेल, किती दिवसात आपल्याला होईल, हे दिवससुद्धा सांगत नाही आहेत ते. त्याच्यामुळं हा आत्ता सहावा दिवस, जर अजून जर आले नाही ते तर मी हे दोन दिवसात पाणीसुद्धा सोडून देणार आहे. त्याच्यामुळे शासनाने दखल घ्यावी अशीच मी शासनाला विनंती करतो.
धन्यवाद.